नमस्कार, आज आपण श्रावण महिना विशेष उपवासाचे मस्त असे मऊ लुसलुशीत जाळीदार कापसासारखे पांढरे शुभ्र आणि मऊसूत असे धिरडे तयार करणार आहोत. सोबतच अगदी दोन मिनिटात तयार होणारी उपवासाची चटणी कशी बनवायची हे देखील सांगणार आहे. हे धिरडे खाताना तुम्हाला वाटणार सुद्धा नाही की हे उपवासाचे धिरडे आहेत म्हणून. आपण नेहमी तांदळाच्या पिठाचे घावण बनवतो ना, अगदी त्याच चवीचे हे धिरडे लागतात. त्यामुळे अगदी लहानांपासून वयस्कर व्यक्तींना सुद्धा आवडतील इतके हे चविष्ट तयार झालेले आहेत. विशेष म्हणजे जरासुद्धा सोडा, इनो, दही कशाचाही वापर केलेला नाही, तरीसुद्धा धिरडे पहा अगदी जाळीदार तयार झालेले आहेत. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. रेसिपी आवडली तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, त्यासोबतच नवनवीन रेसिपीच्या अपडेटसाठी बेल आयकॉन देखील प्रेस करा.
उपवासाचे डोसे तयार करण्यासाठी मी या ठिकाणी एक वाटी भगर आणि पाव वाटी साबुदाणा पाच ते सहा तास पाण्यामध्ये भिजत ठेवलेला होता. सुरुवातीला साबुदाणा आणि भगर दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. त्यानंतर भरपूर सारं पाणी घालून चांगलं असं भिजत ठेवलेलं होतं. आता भगरीला काही भागामध्ये वरीचे तांदूळ, वरई किंवा सामाके चावल असे देखील म्हटले जाते. भगर आणि वरई भाजून वगैरे घ्यायची अजिबात गरज नाही, कच्चंच घ्यायचं आहे. मी ह्या वाटीने भगर आणि साबुदाणा मोजून घेतला होता. एक वाटी भगरीसाठी बरोबर पाव वाटी साबुदाणा घ्या, हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आता आपण हे भिजवून घेतलेली भगर आणि साबुदाणा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक करून घेणार आहोत. हे पहा, अशा प्रकारे पाणी निथळून घ्यायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे. माझं मिश्रण या ठिकाणी जास्त असल्यामुळे मी दोन बॅचमध्ये हे बारीक करून घेणार आहे. जेवढं शक्य होईल ना तेवढं एकदम बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. हे पहा, अशा प्रकारे मी चांगलं असं बारीक करून घेतलेलं आहे. तरीसुद्धा मला मिश्रण थोडंसं घट्ट वाटत आहे, थोडंसं जाडसर वाटत आहे. त्यामुळे मी काय करणार आहे, हे भगर आणि साबुदाण्याचं भिजत ठेवलेलं पाणी आहे ना, तेच थोडंसं ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालणार आहे आणि झाकण लावून पुन्हा चांगलं असं बारीक करून घेणार आहे. अशा प्रकारे एकदम छान असं बारीक सरसरीत बॅटर मी तयार करून घेतलेलं आहे. तुम्ही बॅटरची कन्सिस्टन्सी पाहून घ्या, अगदी परफेक्ट आहे. आता हे बारीक करून घेतलेलं मिश्रण एका मोठ्या मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊयात. आता ह्याच पद्धतीने उरलेलं जे सर्व मिश्रण आहे ना ते सुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे सर्व साबुदाणा आणि भिजवून घेतलेली भगर काढून घेतलेली आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. आता हे शेवटची बॅच आहे बारीक करण्याची, त्यामुळे मी ह्यामध्ये आपला जो पोहे खाण्याचा चमचा असतो ना त्या चमच्याने तीन चमचे दही घालायचं आहे. थोडंसं दही घातल्यामुळे काय होतं, आपल्या ह्या डोशाची चव आहे ना ती आणखी वाढणार आहे आणि मस्त असे आपले हे डोसे तयार होणार आहेत.
आता झाकण लावायचं आहे आणि चांगलं असं मिश्रण फिरवून घ्यायचं आहे, बारीक करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे दुसरी बॅच देखील अगदी सरसरीत असं बॅटर मी बारीक करून घेतलेलं आहे. मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊयात. आता मी या ठिकाणी तीन चमचे दही घातलेलं आहे. जर तुम्हाला दही घालायचं नसेल ना तर असं हे तयार केलेलं जे बॅटर आहे ना ते साधारणतः दोन तीन तास फर्मेंट करायला साईडला ठेवून द्या. त्यानंतर तुम्ही याचे डोसे किंवा धिरडे तयार करून घेऊ शकता. पण आज मी अगदी फटाफट म्हणजे लगेचच धिरडे तयार करणार आहे, त्यामुळे मी दही घातलेलं आहे. कारण दही घातल्यामुळे काय होतं, धिरडे चवीला सुद्धा छान लागतात आणि जाळी पडायला सुद्धा मदत होते. आता लगेचच चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. घातलेले मीठ बॅटरसोबत अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही या ठिकाणी बॅटरची कन्सिस्टन्सी पाहून घ्या, अगदी परफेक्ट आहे. आपल्याला अगदी छान असे जाळीदार धिरडे तयार करण्यासाठी मस्त असं सरसरीत बॅटर तयार करून घ्यायचं आहे. या बॅटरमध्ये साबुदाणा किंवा भगरीचे जरासुद्धा बारीक बारीक कण शिल्लक राहिलेले नाही. एकदम मी छान असं बारीक करून घेतलेलं आहे. कन्सिस्टन्सी तुम्ही या ठिकाणी पाहून घ्या. आता झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून साधारणतः फक्त पाच मिनिटासाठी साईडला ठेवून देऊयात. तोपर्यंत आपण चटणी तयार करून घेऊयात. तुम्ही हे भिजवायला वगैरे नाही ठेवलं ना साईडला तरीसुद्धा चालेल, फटाफट ह्याचे धिरडे तयार करून घेऊ शकता. पण मला चटणी बनवायची आहे त्यामुळे मी थोडा वेळ साईडला ठेवून देते. उपवासाची झटपट चटणी तयार करण्यासाठी अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचे पातळ असे बारीक बारीक काप करून घेतलेले आहेत. मोठे दोन चमचे भाजलेले शेंगदाणे लागणार आहेत, दोन तीन हिरव्या मिरच्या, कोथिंबीर लागणार आहे हिरवीगार, त्यासोबतच अर्ध्या लिंबाचा रससुद्धा लागणार आहे. आता हे घेतलेलं सर्व साहित्य छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे. आज मी या ठिकाणी सुक्या खोबऱ्याची चटणी तयार करून घेत आहे. तुम्ही या ठिकाणी फ्रेश ओला नारळ वापरला ना तरीसुद्धा चालेल. लिंबाचा रस पिळून घ्यायचा आहे, साखर घालायची आहे थोडीशी आणि मीठ देखील घालायचं आहे चवीनुसार. लागेल तसं अगदी थोडं थोडं पाणी घालून छान अशी बारीक चटणी आपण वाटून घेऊयात. हे पहा, अशा प्रकारे थोडं थोडं पाणी घालून मस्त अशी मी चटणी तयार करून घेतलेली आहे. तुम्ही चटणीची थिकनेस पाहून घ्या, तुम्हाला जशी पातळ किंवा घट्ट हवी असेल ना त्यानुसार तुम्ही ह्यामध्ये पाणी घालून बारीक करून घेऊ शकता. रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे, चवीला तर अगदी अप्रतिम लागते. या ठिकाणी झटपट अशी उपवासाची चटणी देखील तयार आहे. आता या ठिकाणी पाच ते दहा मिनिटं झालेली आहेत, बॅटर साईडला ठेवलेलं होतं. आता आपण लगेचच असे धिरडे तयार करून घेणार आहोत. तुम्ही या ठिकाणी बॅटरची कन्सिस्टन्सी पाहून घ्या, अगदी परफेक्ट आहे. धिरड्यांसाठी असंच एकदम सरसरीत बॅटर हवं असतं. जर तुमचं बॅटर भिजल्यामुळे थोडंफार घट्ट झालं असेल ना तर पाणी घालून तुम्ही कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घेऊ शकता. डोसे तयार करण्यासाठी मी अशा प्रकारचा एक नॉनस्टिकचा पॅन घेतलेला आहे. सुरुवातीला पॅनला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तेल किंवा तूप तुम्ही काहीही लावू शकता, कारण आपण पहिलं धिरडं बनवतोय त्यामुळे थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. धिरडं बनवताना लक्षात ठेवा, पॅन चांगला कडकडीत गरम असला पाहिजे. आणि अजून एक गोष्ट म्हणजे धिरडं आपण जेव्हा पॅनमध्ये घालतो ना तेव्हा गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आहे आणि धिरडं एकदा घालून झालं की गॅसची फ्लेम कमी करायची आहे. धिरडं घालताना थोडंसं वरतून घालायचं आहे, म्हणजे जाळी अगदी छान पडते. सुरुवात कडेनी करायची आहे आणि मध्ये एंड करायचं आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आत्ताच धिरड्याला जाळी पहा अगदी छान पडलेली आहे. मस्त असं आपलं या ठिकाणी सरसरीत बॅटर तयार झालेलं होतं. थोडंसं मी वरतूनच घालून घेतलेलं आहे. आता एकदा का धिरडं घालून झालं की गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे आणि कमी आचेवरती छान असं खालच्या बाजूने धिरडं भाजून घ्यायचं आहे.
हे पहा, धिरड्याची वरची बाजू कोरडी झाली की थोडंसं धिरडं कोरडं वाटतं वरतून, त्यामुळे थोडंसं एक दोन थेंब तेलाचे किंवा तुपाचे लावायचे आहे आणि चांगलं धिरड्याला स्प्रेड करून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी मस्त असं आपलं खालच्या बाजूने धिरडं भाजून तयार झालेलं आहे. कलथ्याच्या मदतीने कडा सैल करायचे आहेत. हे धिरडं ना एकदम छान निघतं, अजिबात कुठेही तव्याला किंवा पॅनला चिटकत नाही. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. वाव, धिरड्याला जाळी पहा अगदी छान पडलेली आहे, रंग तर अगदी सुरेख आलेला आहे. आता खालच्या बाजूने देखील धिरडं आपण अगदी कमी गॅसवरती भाजून घेऊयात. हे पहा, अशा प्रकारे मी दोन्ही बाजूनी अगदी कमी आचेवरती हे धिरडं भाजून घेतलेलं आहे. एकदम छान असं जाळीदार तयार झालेले आहेत. आता हे तयार करून घेतलेलं धिरडं किंवा घावण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. याच पद्धतीने तुम्हाला मी अजून एक धिरडं तयार करून दाखवते. हे उपवासाचे धिरडे बनवायला ना अगदी सोपे आहेत, अजिबात कोणत्याही प्रकारचं जास्तीचं सामान लागत नाही आणि विशेष म्हणजे तुम्ही हे धिरडं किंवा घावण जेव्हा खाणार ना तेव्हा वाटणार सुद्धा नाही की हे उपवासाचे डोसे किंवा घावण आहे म्हणून, इतके छान लागतात. मी सांगू का तुम्हाला, ह्या धिरड्यांची चव ना अगदी तांदळाचे आपण घावण बनवतो ना अगदी सेम तशीच मला लागली. तुम्हाला कशी लागते चव मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला मात्र विसरू नका. प्रत्येक धिरडं बनवताना ना थोडंसं तेल लावायचं, म्हणजे कसं जाळी छान पडते आणि मेन म्हणजे चांगला तवा गरम असला पाहिजे, गॅस मोठा ठेवायचा धिरडं घालताना. धिरडं घालून झालं की गॅस कमी करायचा आणि छान असं कमी आचेवरती दोन्ही बाजूनी भाजून घ्यायचं. हे पहा, दुसऱ्या धिरड्याला पण अगदी छान जाळी पडलेली आहे. मस्त असं दोन्ही बाजूनी मी खरपूस भाजून घेतलेलं आहे. तयार केलेल्या मिश्रणामध्ये बरोबर दहा ते बारा धिरडे तयार झालेले आहेत. मस्त असे मऊ लुसलुशीत तयार झाले. सकाळी जरी बनवून ठेवले ना तरी संध्याकाळी आहे तसंच मऊ लुसलुशीत राहतात, अजिबात वातट किंवा कडक होत नाहीत. तर ह्या श्रावणी सोमवार किंवा शनिवारच्या दिवशी ना उपवासाला तुम्ही हे धिरडे नक्की करून पहा, सर्वांनाच फारच आवडतील. रेसिपी आवडली तर सबस्क्राईब करा चॅनलला, त्यासोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा. असेच भेटूया एका नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.